झाडं छान फुटले ते नाही, पालवी चांगली फुटल्या झाडांना.
हो. आतमध्ये होतं तेव्हा पण नीट होतं.
आता बाहेर जरासं ऊन लागल्यामुळे जरा आणि जरा छान दिसतील.
तेच की.
आज ऊन लागायला लागले त्याला. आज ऊन पडल्यामुळे इतकं भारी वाटायला लागले, मस्त झाले वातावरण. डोंगर तर हिरवागार झालाय. ताकरच्या फुलावर पाणी आले त्यामुळे शाळा बंद दोन दिवस. रिंकू आज ऊन पडलंय चांगलं आहे नाही, आज बरं वाटायला लागलंय ऊन पडल्यामुळं.
हम्म. हो.
किती दिवसानं आज सूर्यानं तोंड दाखवले. आज ऊन चांगलं पडलंय नाही,
हो.
भारी वाटायला ऊन पडल्यामुळे एकदम मस्त. डोंगर तर डोंगर तर हिरवागार झालाय, कसला मस्त वाटतंय.
थंडी पण वाजत नाही.
पण उन्हाळ्यात कसं होतंय एकदम पूर्ण सुकून जाते डोंगर, वाळलेला वाळलेला सगळी.
हम्म.
आता कसला भारी दिसायला लागलाय हिरवागार सगळीकडं. आता ताकारीच्या पुलावर पाणी आल्यामुळे तुम्हाला कॉलेजला जाता येत नाही नाही?
हो. पण जाते की आपल्या गावात बस.
पाणी पा फुलावरच पाणी कमी झाल्यावर येणार की जायला, मग चालू होणार बस.
हो.
मला वाटतं आपलं रेटर रेटर गावातून जात असतील हे नाही,
अगं बस चालूच आहेत गावातन जात. हम्म.
तिथला फुल मोठा आहे.
हो.
पण ताकरच्या फुलावर भरपूर पाणी आले ना, सगळ्यांनी व्हिडिओ टाकलाय.
वरती आली.
सकाळी काका तेन गेली जाऊन बघून आली पाणी.
होय की.
होय पाणी भरपूर आले म्हणले ह्याच्यावर, पूर्ण पाणी पाणी झाले रस्त्यावर.
मला जायचं होतं.
आज
पण अंघोळच माझी झाली.
दोन दिवस दोन दिवस पाऊस उघडला नसता का नाही तर फुला पाणी आलं असतं माहिती आहे काय, काय ते पूर आला असता मोठा जर पाऊस उघडला नसता तर. आता पाऊस उघडलाय त्यामुळे पाणी कमी कमी होणार.
झोप आल्या.
रिंकू चल आत्ती आल्या, उपास आहे ना तुला, आत्तीला फराळाचं करूया, पप्पांना देऊया, पप्पांचा गुरुवार आहे.
हा. हो चल आले. हम्म.
तुझा माझा आत्तीचा पप्पांचा चौघांचा उपास आहे.
चल आले.
चल खिचडी करते खाऊया. ये लवकर, आत्ती वाट बघत असेल खाली.
हम्म.
वरचा भात देते दोघींना खायला, दत्ताईच नाही आईचा. असू दे की खावा. एवढा आहे नाही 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 आता. मला जरा दुनिया.